स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी, वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. वीस एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. विज्ञान व तंत्रज्ञान. एक पूर्णांक एक दशांश अंतराळ धोरण, तामिळनाडू आणि गुजरात. तामिळनाडू राज्य मंत्रिमंडळाने अंतराळ औद्योगिक धोरण दोन हजार पंचवीसावा मान्यता दिली. उद्दिष्ट: उच्चमूल्य उत्पादन व अंतराळ क्षेत्रात नवकल्पनांमध्ये नेतृत्व मिळवणे. हे धोरण जुलै दोन हजार चोवीस मधील सुधारित मसुद्याचे रूपांतर आहे. गुजरातने याआधीच भारतातील पहिले अंतराळ धोरण जाहीर केले होते, स्पेसटेक स्ट्रॅटेजी दोन हजार पंचवीस ते तीस. दोन्ही धोरणांचा भर भांडवली गुंतवणूक आणि रोजगारनिर्मिती. एक पूर्णांक दोन दशांश क्वांटम कम्युनिकेशनमध्ये भारताची प्रगती. भारताने चार core multi core fibre M C F द्वारे पहिले quantum key distribution Q K D transmission यशस्वीरित्या सिद्ध केले. उद्दिष्ट: सुरक्षित डिजिटल संवाद प्रणाली विकसित करणे. ही उपलब्धी भारताच्या क्वांटम एन्क्रिप्शन प्रणाली विकसित करण्याच्या दिशेने महत्त्वाची पायरी आहे. दोन. सामाजिक कल्याण व प्रशासन. D B T Direct Benefit Transfer प्रणाली. सुरुवात दोन हजार तेरामध्ये. दोन हजार पंचवीस पर्यंत तीन पूर्णांक अठ्ठेचाळीस शतांश लाख कोटी रुपये बचत. अनुदान वितरणाची कार्यक्षमता दुप्पट झाली. लाभार्थी अकरा कोटीवरून एकशे शहात्तर कोटी. महत्त्व: डिजिटलीकरण, पारदर्शकता व गैरवापर कमी करणे. तीन. पर्यावरण व हवामान बदल. उष्णतेशी संबंधित संशोधन. हार्वर्ड विद्यापीठ व भारतीय पर्यावरण मंत्रालय यांचे संयुक्त संशोधन. सामान्यतः मान्य असलेली पस्तीस अंश Celsius wet bulb survival limit ही एकतीस अंश सेल्सिअस जवळ असू शकते. परिणाम: मानवी शरीराची उष्णतेविषयी सहनशीलता पुन्हा समजून घेण्याची गरज. चार. लष्करी व संरक्षण. चार पूर्णांक एक दशांश मॅकग्रेगर मेमोरियल मेडल. लष्करी गुप्तचर आणि साहस क्षेत्रातील प्रभावी कामगिरीसाठी दिला जाणारा पुरस्कार. पाच लष्करी कर्मचाऱ्यांना दोन हजार तेवीस ते चोवीस साठी पुरस्कार. कार्यक्रम अध्यक्ष जनरल अनिल चौहान, प्रमुख, संरक्षण सेवा संस्था, भारत. चार पूर्णांक दोन दशांश बालिकाटन लष्करी सराव, बालिकटन एक्सरसाइज. सहभागी देश अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जपान. ठिकाण फिलिपिन्स. कालावधी एप्रिल एकवीस ते नऊ मे दोन हजार पंचवीस. उद्दिष्ट: पलावान व लुझोन बेटांचे संरक्षण, जे दक्षिण चीन समुद्र आणि लुझोन सामुद्रधुनीसारख्या संवेदनशील भागांजवळ आहेत. जपान प्रथमच औपचारिकरित्या सहभागी होणार आहे. पाच. आंतरराष्ट्रीय संस्था आणि भारत. International Big Cat Alliance I B C A. Bharat आणि I B C A यांच्यात मुख्यालय स्थापन करण्याबाबत करार. I B C A आंतरराष्ट्रीय संस्था, वन्यप्राण्यांचे, विशेषतः मोठे मांजरीप्रमाणे वाघ, संरक्षण. करारात I B C A कर्मचाऱ्यांसाठी व्हिसा सुविधा, विशेष हक्क व संरक्षण, मुख्यालय स्थापनेचे नियम समाविष्ट.
सहा. आंतरराष्ट्रीय व्यापार. भारत अमेरिका आणि भारत चीन व्यापार. भारताची निर्यात अमेरिकेकडे शहाऐंशी पूर्णांक एक्कावन्न शतांश अब्ज डॉलर विक्रमी. भारताची आयात चीनकडून एकशे तेरा पूर्णांक पंचेचाळीस शतांश अब्ज डॉलर. विश्लेषण: भारताची चीनवर वाढती व्यापारिक अवलंबनता, जागतिक व्यापारात बदलती दिशा. वीस एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सतराशे सत्तर प्रसिद्ध दर्यावर्दी सागर संशोधक कॅप्टन जेम्स कुक यांनी ऑस्ट्रेलिया खंडाचा शोध लावला. दोन हजार आठ डॅनिका पॅट्रिक या इंडीकार रेस जिंकण्याच्या पहिल्या महिला चालक झाल्या. जन्मदिवस. एकोणीसशे चौदा ज्ञानपीठ विजेते ओरिया साहित्यिक गोपीनाथ मोहंती यांचा जन्म. मृत्यू वीस ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव. मृत्यू दिवस. एकोणीसशे अठरा नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ कार्ल ब्राऊन यांचे निधन. जन्म सहा जून अठराशे पन्नास.